कंटेनर अंगावरून गेल्यानं बारा वर्षीय मुलगा गंभीर जखमी झाला. रविवारी मिरवणुकीदरम्यान ही घटना घडली.
मिरवणुकीमध्ये कंटेनरवर लावलेल्या डीजेच्या बाजूला उभारून नाचत असताना बारा वर्षाचा मुलगा तोल जाऊन खाली पडला. कंटेनरचं चाक अंगावरून गेल्यानं तो जखमी झाला. रविवारी सायंकाळी सातच्या सुमारास डफरीन चौक ते स्टेशन मार्गावरील ॲक्सिस बँकेसमोरील रोडवर हा प्रकार घडला. गुफरान इम्तियाज पगडीवाले, वय बारा, राहणार दक्षिण सदर बाजार असं जखमी मुलाचं नाव आहे. या प्रकरणी जखमी मुलाचे वडील इम्तियाज अजीज पगडीवाले, वय पंचेचाळीस, यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार एम एच बारा क्यू डब्ल्यू बारा चाळीसच्या चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस सूत्रांनी यातील फिर्यादीचा बारा वर्षाचा मुलगा गुफरान हा रविवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सांगता मिरवणुकीत सहभागी झालेला होता. तो कंटेनरवर ठेवण्यात आलेल्या डीजेच्या बाजूला उभारून नाचत असताना खाली पडला अशी माहिती दिली. कंटेनर चालकानं निष्काळजीपणे वाहन चालवल्यानं फिर्यादीच्या मुलाच्या अंगावर कंटेनर घातला गेल्यानं तो गंभीर जखमी झाल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. या प्रकरणाचा अधिक तपास हवालदार मल्हारी वाघमारे हे करत आहेत.